MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
सोलापूर जिल्ह्यासह लातूर, धाराशिव, करमाळा आणि माढा परिसरात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. शेतजमिनी पाण्याखाली गेल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. ग्रामीण भागातील रस्ते, घरे आणि जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकऱ्यांवर संकट कोसळले. या पार्श्वभूमीवर माणदेशी पुत्र, वरकुटे मलवडीचे सुपुत्र आणि मुंबई येथील उद्योजक धीरज जगताप यांनी शासनाला तातडीने मदत जाहीर करण्याचे आवाहन केलंय. तसेच दानशूर व्यक्तींनीही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन त्यांनी केलं आहे. असं आवाहन त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलंय. जगाचा पोशिंदा वाचला तरच जग वाचेल असं सांगत त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज अधोरेखित केली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
नमस्कार मंडळी, मी माणदेशी पुत्र धीरज. आज मी तुमच्याबरोबर अतिशय गंभीर विषयावरती बोलणार आहे. हा विषय बळीराजाचा आहे. हा विषय त्यांच्या अस्तित्वाचा आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात वेगवेगळे मोर्चे निघाले, वेगवेगळ्या कारणासाठी निघाले आणि ते मोर्चे सुद्धा अतिशय योग्य होते, कारण ते काळाची गरज होती. मग आता जेव्हा अतिवृष्टी होते, जेव्हा भूकंप येतो, त्यावेळी ह्या शेतकरी राजाने किंवा सर्वसामान्य माणसाने जायचं कुठं? जर का वेळीच आपल्या बळीराजाला जर का आपण त्याच्या मालाला हमीभाव दिला असता तर आज माझ्या शेतकऱ्याला ही वेळ आली नसती. आज माझा शेतकरी रडतोय, आज माझा शेतकरी बांधव हतबल झालाय. का? कारण त्याच्या शेतीमालाला हमीभावच नाहीये. हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे कुठल्या एका सरकारचं काम नाहीये, हे सगळ्या सरकारचं पाप आहे. किंबहुना भारतामध्ये आपण शेतीप्रधान देश बोलतो, पण या शेतकऱ्याला आपण आजपर्यंत दिलंय काय? आणि ह्याचा सर्व सरकारने विचार करावा, सर्व लोकप्रतिनिधी विचार करावा. अहो तुम्ही दोन हजार, पाच हजार, दहा हजार देऊन काही सुद्धा होणार नाही. त्यांच्या मालाला हमीभाव द्या, हे शेतकरी तुम्हाला भरभरून देतील. कारण माझा शेतकरी बांधव दिलदार आहे, तो कुणाच्याही ताटातलं घेत नाही. जेव्हा घरी पाहुणा येतो तेव्हा तो उपाशी राहील, पण त्या पाहुणाला जेवण वगैरे करून त्याचा येतो येतो सत्कार करून घरात पाठवतो. पण जेव्हा माझा शेतकरी राजा आज रडतोय ते फक्त आणि फक्त सरकार बघतंय.
त्यांना आज प्रति हेक्टर पन्नास हजार हे सुद्धा कमी आहेत, त्याच्या जास्त मदत मिळाली पाहिजे. पण सरकारकडे पैसेच नाहीत. सरकारकडं लाडक्या बहिणीसाठी पैसे आहेत, वेगवेगळ्या योजनांसाठी पैसे आहेत, पण शेतकऱ्यासाठी नाही. जगाचा पोशिंदा हा आजही उपाशीच आहे आणि हा तसाच राहणार आहे. जर का शेतकऱ्यांनी आज योग्य वेळी उठाव नाही केला तर शेतकऱ्यांवरती ह्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती उद्भवणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतकरी म्हणून एक मोर्चा काढावा. आपण अनेक जातींचे पातींचे मोर्चे काढले, पण आता शेतकरी म्हणून सर्वांनी मोर्चा काढावा आणि मालाला हमी भाव घ्यावा. मग आम्हाला कोणाचीही गरज नाही, लागणार सुद्धा नाही, आणि आम्ही देऊ, आम्ही घेणार नाही, ते आम्ही सिद्ध करून दाखवू. जय महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.